हाय मैत्रिणींनो, आज म्हशीच्या चिकापासून दूध व गूळ घालून आपण खरवस बनवणार आहोत. चीक वाफवण्यासाठी पाणी गरम करायला ठेवत आहे. एक वाटी चीक घेतला आहे आपण, मोठी वाटी आहे. एक वाटी गूळ घेतला आहे. मिक्स करून घ्यायचा आहे आपल्याला गूळ. एक वाटी म्हशीचं दूध आहे, मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. गूळ विरघळून घ्यायचा आहे. वेलची पावडर मिक्स करायची आहे आता. पाणी पण गरम झालं आहे आपलं. वाफवण्यासाठी ठेवूया. अगदी सोपी पद्धत आहे मैत्रिणींनो, नक्की करून बघा तुम्ही. खूप छान वड्या पडतात. मीडियम गॅसवर वाफवून घ्यायचं आहे आपल्याला. वाफ तयार झाला आहे का पाहूया आपण, चेक करायचे. अजून एक 10 मिनटं ठेवून थंड होतोपर्यंत ठेवायचं आहे आपल्याला. थंड झाला आहे, आता आपण वड्या तयार करून घेऊया. कट करायचा आहे. छान वाफवला गेला आहे, थंड पण झाला आहे. खूप छान वड्या पडल्या आहेत मैत्रिणींनो, नक्की करून बघा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब लाईक करा. खूप छान वड्या झाल्या आहेत. काढून घेऊया आपण डिशमध्ये.
तयार झाला आहे आपला खरवस. नक्की घरी करून बघा, खूप छान वड्या पडल्या आहेत.